मधील कोणी आसलगत ನೋಡ್ರಿ. कृपाना मिरजगी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे या देखाव्यासाठी, त्यांचंही मनपूर्वक आभार. महादेव सर्जेराव पवार दुकानदार यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक. पुजारी यांचं सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक या शोभेच्या दारुकामासाठी आलेलं आहे. डेप्युटी सरपंच आपलाही मनपूर्वक या ठिकाणी आभार. परमाना गुलाबा पुजारी यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक या शोभेच्या दारुकामासाठी आलेलं आहे, त्यांचा मनपूर्वक. रेवणप्पा भीमच्या पुजारी यांच्याकडून एक एकावन्न रुपयाचं पारितोषिक एकावन्न रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे, त्या मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. काशीनाथ अमोगी तामदंडी टेलर, काशीनाथ अमोगी तामदंडी टेलर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे, त्याही मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पी टी चौकार अर्थात बर्माना तुकाराम पुजारी ब्रह्मलिंग कृषी भांडाराचे मालक यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे, त्या मान्यवरांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. वा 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 ब्रह्मलिंग ನಿಂಗದ ನೋಡ್ರಿ ಇದು. नवनाथजी मोरे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं या शोभेच्या दारुकामासाठी बक्षीस आलेलं आहे, त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शिवानंद बळीराम पुजारी, शिवानंद बळीराम पुजारी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सुरेश माने किराणा दुकानदार सुरेश माने यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्या मान्यवरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्व कलाकारांचा ब्रह्मलिंग यात्रा कमिटी आणि तामदंडी परिवार यांच्या वतीनं त्यांचं सहर्ष. नागनाथ लोणी युवा नेते यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्याही मान्यवरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. काशीनाथ साहेबांना नागशेट्टी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक, या मान्यवरांकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक या शुभेच्छा दारुकामासाठी आलेलं आहे, त्यांचंही मी मनपूर्वक. अंबादास महादेव पवार यांच्याकडून एकशे एक रुपयाचं या शुभेच्छा दारुकामासाठी बक्षीस देण्यात आलेलं आहे, त्या मान्यवरांचं मन ಬರ್ಲಿ ರೊಕ್ಕ. ಹಾ ಹೇಳ್ರಿ ಮೊದಲು. ಹಾ मल्लिकार्जुन धोंडप्पा कोळी युवा नेते यांच्याकडून एकशे एक रुपयाचा पारितोषिक या शोभेच्या दारुकामासाठी आलेलं आहे. त्या कारागिरांना आपण नंतर सुपूर्द करतोय. त्यांच्या वतीने मी त्या मल्लिकार्जुन कोळी यांचं मनपूर्वक आभारी आहे. अंबादास महादेव पवार यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याही मान्यवरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. श्री ब्रह्मलिंग महाराजांचं देवालय. वा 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 वा, सुपर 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 से भी ऊपर, जोरदार टाळ्या हो दे. अजून अजून फास्ट, अजून fast, fast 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 fast. टाळ्या पण फास्ट, रोटेशन पण फास्ट. वा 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 वा, बहुत बढ़िया बहुत बढ़िया. ಡಬಲ್ ಬಾರ್ದವ್ರು ನೀವು ನಿಂದಿರ್ಸ್ನೇ ಬ್ಯಾಡ್ರಿ, ಏಕಕ್ ಚಾಲೂ ಇರ್ಲಿ ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಆಗತ್ತನ. ಅರೆ ವಾ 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 ವಾ, टाळ्या नाही थांबल्या पाहिजे. टाळ्या ज्यांच्या हातामध्ये मोबाईल नाही त्यांनी कंजूशी करायची नाही टाळ्या वाजवण्यात, नुसतं बघायचं आहे. अण्णा ಹೊರ್ರಿ ಮ್ಯಾಲ ಶಾಟ್ ಅಣ್ಣ, ಮದ್ದಿನ ಗೋಲಿ ನೋಡ್ರಿ, ಮದ್ದಿನ ಗೋಲಿ. दारू कामासाठी अभिमन्यू तमन्ना जाधव यांच्याकडून पन्नास रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्या मान्यवरांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. या कारागिरांना हे सगळे पैसे नंतर सोपवले जातील. ಇಂದ್ರವೇಲ್ ತಗೋರಿ ನೀವು ಪೈಲ ಒಮ್ಮೆ ನಿಮ್ ಕೆಲಸ ಅಲ್ಲಿ ಜರ ಬಾಜುಲ ರೇ. किती वेळेला ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಅವ್ರು ಅಲ್ಲೇ ಹೊರಗೆ ಮಾಡ್ತಾರ ಅವರು. जरा सुरक्षित अंतर ठेवा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा धोका संपन्न हो- म्हणजे संभव आहे. वा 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 वा, शाबाश शाबाश, जबरदस्त वॉटरफॉल, धबधबा चोहो बाजूने पडणारा, जणू काही अमेरिकेतला नायगरा फॉल्स इथं आपल्याला दिसतोय, shaval मध्ये प्रत्यक्षात दिसतोय. जोरदार टाळ्या टाळ्यांच्या गजर या कारागिरीला. नयनरम्य असा सोहळा, नयनरम्य असं दृश्य शावलकर अनुभवतायत. क्या बात है.
ऊपर नीचे सब तरफ दाद द्यायचंय त्यांच्या कारागिरीला, त्यांच्या कलाकारीला. वा वा, काय मस्त. Upper shot, lower shot, ring shot, सगळं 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 आपल्याला बघायला मिळतंय इथं. एकदम एकदम विलोभनीय दृश्य, आकाशातही आणि जमिनीवरही दोन्हीकडं ब्रह्मलिंग महाराजांचा डंका. ज्यांचं ज्यांचं यावर्षी सोलापूरच्या गड्ड्याला जाण्याचं टाळलंय, राहिलंय, त्यांनी अनुभव इथं नक्की घ्या, कारण अतिशय सुंदर कारागिरी करून या शोभेचं दारूकाम इथल्या कलाकारांनी केलेलं आहे, कारागिरांनी केलेलं आहे. मस्त मस्त मस्त. इकडं डबल शॉट वाले थांबूच नका तुम्ही, कंटिन्यू चालू राहू दे. ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಿ ಸಿಗಲ್ಲ, ಹಾರ್ಸಲಿಕ್ಕೆ ಬಿ ಸಿಗಲ್ಲ. ಡಬಲ್ ಶಾಟ್ ದವ್ರು ನೀವು ಬಿಡಬೇಡ್ರಿ ನೀವು. खूप छान. ಓ ಓ ಮುಂದಿನವರು ಮೌಶಿದಾರೆ ಕುಂಡ್ರಲ್ ತೆಳಗ ಕಾಣಿಸ್ತದಲ್ಲ, ಅದು ತೆಳಗ್ ಕುಂಡ್ರನ್ ಬಿ ಕಾಣಿಸ್ತದ, ನಿಂದಿರ್ಬೇಕೆ ಹಂಗೇನಿಲ್ಲ. जमिनीवर शोभेचा दारुकाम आणि हे एक सुंदर चक्र या ठिकाणी आयुष्याचं फिरताना आपल्याला दिसतंय. क्या बात है, क्या बात है, जोरदार तालियां.
आकाशातील चांदणी या ठिकाणी जमिनीवर उतरलेला अनुभव आपल्याला बघायला मिळतोय. एकदम मस्त छान असं shobheche_darukam Brahmaling यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला दिसतंय. चला, आकाशातल्या ब्रह्मलिंग यात्रा कमिटीच्या संपूर्ण पंचमंडळींना आणि ग्रामस्थांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार, कारण एवढा सुंदर असा देखावा, एवढा सुंदर असा अनुभव shaval ग्रामस्थांना या ठिकाणी तुम्ही देताय. आयुष्यामध्ये पहिल्यांदा shavalच्या इतिहासामध्ये shobheche_darukam हे पहिल्यांदाच होत आहे आणि तुम्ही त्या पहिल्यांदा होणाऱ्या अशा एका ऐतिहासिक प्रसंगाचे साक्षीदार आहात. याची देही.
ब्रह्मलिंग यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं पंच कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित शोभेच्या दारुकामाचा आपण आस्वाद घेत आहे. अतिशय सुंदर, अतिशय नयनरम्य आणि मनमोहक असं शोभेचं दारूकाम या ठिकाणी पंच कमिटीच्या वतीनं संपन्न होत आहे. आजचा शेवटचा दिवस यात्रा महोत्सवाचा. ये सबसे ऊपर. परत इकडे येतातच बरं का लोक. पुंडूर सावकारा आपण सांगू की बघा, काय सुंदर सुंदर असं दृश्य.
ಸೂರ್ಯನ ಬೆಳಕಾರಿ ಗುಡಿ ಮ್ಯಾಲ ಹೊಳಿತೈತಿ ಸುಪ್ಪರ್ರಿ, ಭೀಮಾ ನದಿ ಕಿದರಿ ತಂದ ನೀರ ಹಾಕ್ತಾರಿ, ಹೂವ ಪತ್ತರಿ ಭಕ್ತರ ಅಪ್ಪದ ಎತ್ತಾರೆ, ಪೂಜಾ ಸುಪಾರಿ.
धबधबा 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 आहे, पाण्याचा धबधबा कोसळतोय. ब्रह्मलिंग प्रसन्न. आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. ए पारगोळ्या, ए ಮುಂದಿನ ಸರಿ घर सर येणार ನಿಮಗ ಆ ಕಡೆ ಬಾಜುಕ್ ನಿಂದ್ರಲ್ಲ, ಜಾಗ ಇಲ್ಲೇನೋ? त्या कट्ट्याच्या पलीकडे थांबा सगळे. हे मल्लू सरसो ಎಲ್ಲ ಬಾಜುಕ ಕರಿ.
एक झाल्यानंतर एक लावा, मध्ये कोणी ए लहान मुलं ए खाली बसा की रे. कट्ट्यावरचे मुलं जरा खाली बाजूला थांबा. तुम्हाला सांगितलंय, पुरुष मंडळी एकीकडे, स्त्रिया एकीकडं. सुंदर असं झाड लावतेच लावतेच, गडबड करू नका. हिंगे होगी नुंगले उरी नुंगली. वा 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 वा, क्या बात है, अद्भुत. बसा, एक तर आपण बाजूला बसा, नाहीतर खाली ठेवा. एकानंतर एक, एकानंतर एक पूर्ण ते शोभेचं दारूकाम पहिलं जळाल्यानंतरच दुसरं ठेवा, दुसरं चालू करा. ओम ना या शोभेच्या दारुकामाची सुरुवात झालेली आहे. आयुष्याची सुरुवात सुद्धा ओम ना होते, ओंकाराना होते. ओम श्री ब्रह्मलिंगाय नमः. कृपया आपण खाली बसायचं आहे. वा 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 वा. ओम श्री ब्रह्मलिंगाय नमः. ओम श्री ब्रह्मलिंग महाराज की, ओम श्री ब्रह्मलिंग महाराज की. वा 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 वा, काय सुपर दिसतंय, काय मस्त आहे, जबरदस्त जबरदस्त. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, एकदा जोरदार टाळ्या. ओम श्री ब्रह्मलिंगाय नमः. ओ पुरुष मंडळी इथं समोर बस थांबलेले, जरा बाजूला व्हा बरं. इथं इथं मागे इथं दिसत नाही. प्रेमानं किती सांगायचं तुम्हाला.